फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हिनिंग. आज गुड इव्हिनिंग झालं आहे, रोज गुड मॉर्निंग होते. तर गुड इव्हिनिंग, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आमची डायरेक्ट आज गुड इव्हिनिंग झालेली आहे. गुड मॉर्निंगपासून आम्ही बिझी होतो. उठलो आणि उठल्यापासून कंटिन्यू काम चालू होते, कारण 2 दिवस पाऊस होता ना, तर 2 दिवसाचे कपडे पडले होते आणि मग पाणी नाही आलं, त्यासाठी भांडे पडले. मग ते सगळं आवरलं आणि मग सगळं आवरता आवरता आम्हाला झाली दुपार. मग दुपार झालं की स्वयंपाक करून जेवण केलं आम्ही आज. हे बघा, स्वयंपाक केलेला आहे, जेवण पण झालेलं आहे. मग दुपारनंतर झोपून घेतलं आम्ही, थोडा वेळ आराम केला. आता उठलो तर पाहते तर वाव, काय भारी मोसम झालं आहे. आणि आज मी खूप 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 हॅप्पी आहे, आनंदी आहे. बिझी होती थोडीशी, त्यामुळे व्हिडिओ काही शूट करणं झालं नाही. माझ्या आनंदाचं कारण तुम्हाला माहीतच आहे. तर thank you so much. सगळ्यांचं प्रेम सपोर्ट असंच राहू द्या. अक्षरशः मी काय बोलू मला कळत नाही आहे की एवढ्या कमी वेळामध्ये मी 35K achieve केलेले आहेत. सगळी YouTube family, thank you so much तुम्हाला की एवढं सपोर्ट केलं तुम्ही सगळ्यांनी आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नव्हतं. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, सर्वात मोठा सपोर्ट कोणाचा असेल ना माझ्या चॅनलला, ते आहेत आपल्या माधुरीताई. माधुरीताईमुळे हे सगळं शक्य झालं, नाहीतर मला वाटलं पण नव्हतं. तर चला, thank you so much माझ्याकडून माधुरीताईला, स्पेशली माधुरीताईला, त्यानंतर तुम्हाला सर्वांना खूप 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 धन्यवाद. तर मी आज खूप हॅप्पी आहे. तर काय बोलू मला सुचत नाही आहे, पण ठीक आहे, असो. आता एवढी मोठी गुड न्यूज आहे म्हणल्यावर सेलिब्रेशन छोटंसं तरी बनतं आहे नाही का? तर 10K झाल्यानंतर जो मला आनंद झाला नव्हता, खूप जण म्हणत होते 10K झाले केक नाही कापलं, 1K झाले तेव्हा पण म्हणत होते, 10K झाले तेव्हा पण, 15K झाले तेव्हा पण, 20K झाले तेव्हा पण, पण मला एवढा आनंद नव्हता, कारण मी वाट बघत होती या दिवशीची, या दिवशीची, याच याच का, कारण 35Kचं चॅनल माझं जुनावला गेलेलं आहे. जे लोक जुने आहेत, जुन्या चॅनलवरचे आहेत, त्यांना ऑलरेडी माहिती आहे. सो त्यामुळे मी 35Kची वाट बघत होती. आणि खरंच छोटासा का होईना, आता माझी एवढी परिस्थिती नाही आहे, पण मग छोटासा का होईना मी सेलिब्रेशन नक्की करणार आहे 35Kचा, कारण माझा आनंदच वेगळा आहे. ते त्या विषयावर आपण बोलू सविस्तर नंतर निवांत. आता मी चाललेली आहे केक आणायला. छोटासा का होईना एक केक घेऊन येते, मग आपण सेलिब्रेशन करू, तेव्हा बोलू, ठीक आहे. तर आता माझे सगळे कामं आवरलेले, काही कामं राहिले नाही, जेवण वगैरे झालं. आता हे सगळे भांडे संध्याकाळचे फक्त तेवढं घासून काढू आल्यावर. तर आता मी चाललेली आहे केक आणायला, माझं आवरलेलं आहे.
मयंकचं बी आवरलेलं आहे. चला रे बाबा चला. मयंक, तुम्हाला मोसम दाखवते मी आजचा. बघा किती छान असं वातावरण झालेलं आहे. अशा वातावरणामध्ये ना बाहेर गाडीवर फिरायला जायला लई मज्जा येते बरं का. तर ऊन तापती का नेमकं काय, आता गुड इव्हिनिंग पण नाही झालेलं आहे अजून, गुड आफ्टरनूनच आहे. 4, 4:15 वाजले आहेत बघा. तर ह्या असल्या मोसममध्ये फिरायला जायला छान वाटतं, पण पाऊस येतोय तेव्हा मग वैताग येतो. आणि सध्या पावसाने एवढा धुमाकूळ मचवलेला आहे की विचारूच नका, वैताग आलेला आहे त्या पावसाचा. पावसामुळे कपडे वाळत नाहीत. तर दूर दूरपर्यंत बघा किती छान किती छान लोकेशन दिसतंय ना. तर चला मग आता निघते मी, करा कंटिन्यू. ए चले चला.
Congratulation mummy.
हां चला चला.
35K झाल्याबद्दल.
हां, यूट्यूब फॅमिलीला काय सांगशील?
35K complete. आता तुम्ही पण या बर्थडेला माझ्या मम्मीच्या.
मम्मीचा बड्डे नाही रे, यूट्यूबचा बड्डे आपला, वर्ष झाला आपल्या यूट्यूबला.
बर्थडे करणार मी पण.
हां चला मग आवरा निघा, आपण केक आणू मग सेलिब्रेशन करू.
मम्मी, माझ्या आवडीचा केक घेशील?
हो घेईन ना, चला.
या.
काय राव आनंदाचा माहोल आणि असं व्हायला लागलंय. चार दुकानं हिंडलो, आम्हाला केकच भेटना झालंय. कुठं आहे रे बाबा अजून दुकान कुठं माहिती आहे का तुला?
मला काय माहिती, बालाजीनगरला तेवढं.
बालाजीनगरला एवढा लांब जायचं असतं केक आणायसाठी?
इथलं जवळच आहे ना मम्मा.
सगळा मूड ऑफ झाला, केक घ्यावं का नाही आता?
तर फ्रेंड्स, लईच पावसाचा मोसम झाला होता, सगळे दुकानं बंद होते. मला वाटलं आजच्या दिवस केक भेटते का नाही, तर डायरेक्ट सुखसागरला आली बाबा मी. आता काय करू, केकचे दुकानं हुडकत हुडकत आली इथपर्यंत आणि एवढे भारी भारी केक दिसले मला इथं. असं वाटत होता हे घेऊ का ते घेऊ, पण आपल्याला छोटंसं सेलिब्रेशन करायचं होता, कारण काय खाणारे दोघंच जण आणि कोण नव्हतं, आम्हाला दोघांना सेलिब्रेशन करायचं होतं, त्याच्यामुळे मग छोटासा केक घेतला.
तर आम्ही बाहेर गेलो होतो, एवढ्या जोरात पाऊस उठला बापा, म्हणलं पावसातच वल्ले होतो काय आम्ही. चार दुकानं हिंडले तेव्हा बड्या मुश्किलने एका दुकानामध्ये तिकडं गेलतो सुखसागरला एवढा लांब, तेव्हा आम्हाला केक भेटलाय. मला वाटलं आज भेटतो का नाही भेटत, पण होतं नशिबात. नशिबात असेल तर काही भेटतं, नसेल तर काहीच भेटत नाही, नाही का? तर केक भेटलाय कसा तरी, आता आम्ही सेलिब्रेशन करणार आहे.
मित्रांना बी दाखव ना.
दाखवीन ना, थांब ना.
अरे असंच तर दाखवशील बाहेर.
हा दाखवलं ते. तर सर्वात अगोदर आम्ही ना चेंज करतोय आणि थोडेफार मला तसे पण आता कामं तर आवरले आहेत माझे सगळे, मग मला इंस्टाग्रामसाठी रील शूट करायचे आहेत, तर चेंज करते, तसंच मग केक वगैरे आपण कापू. तर चला मग करा कंटिन्यू.
तर बरं झालं बाबा लवकर घरी आलो. हा बघा किती तुफान पाऊस उठलाय, जिकडून तिकडून तुफान. मैत्रिणीने बोलवलं होतं पण म्हणलं नको पावसा पाण्याचं, मग आली पटकन केक घेऊन घरीच.
कसा दिसतो ड्रेस मला नक्कीच सांगा. तुम्हाला वाटत असेल कुठून आणला, कधी घेतला वगैरे, तर कधी घेतला नाही. हा लय दिवसाचा ठेवलेला होता, लय म्हणजे 2022-23 पासून हा ड्रेस तसाच पडला आहे. तर मी माझ्या बड्डेला घातलं होतं बघा एक वेळेस, याच्यावरचे फोटो पण आहेत. तर तेव्हाचा हा ड्रेस ठेवलेला आहे, मी वापरतच नाही असले ड्रेस, कुठं घरी वापरायला चांगला नाही वाटत, बाहेर पण घालून जाऊ वाटत नाही असले ड्रेस. ए लाईट नको चमकू, राहू दे की. एक तर बड्या मुश्किलने ते रिंग लाईट चालू झालंय, त्याला चिटकवलंय मी असं.
तर ड्रेस कसा दिसतोय नक्की सांगा. मी विचार केला होता.
हे बाई, तू फुटले.
तुटलंय रे, बांधलंय लय त्याला. तुम्हाला दाखवते, एक मिनिट थांबा. रिंग लाईटचे हाल कसे झाले बघा. हे बघा, असं याला उभं केलंय बाबा बड्या मुश्किलने.
मित्रांनो, हे बघा, इथे एक होल पडले मोठा.
हे बघा, हे सगळं याला असलं बांध बुंद करून व्यवस्थित लावलंय काहीतरी. काय करायचं आता मग? सगळं तुटलं होतं, दोरीने बांधलंय आता त्याला. बघा, असली दिसते आपली रिंग लाईट. तर म्हणलं इंस्टाग्रामवर थोडे व्हिडिओ शूट करावा म्हणून लावलं ह्या रिंग लाईट. तर थोडासा सपोर्ट करतोय बिचारा, पडल्या नाही पाहिजे म्हणजे झालं.
नाही पडत. मी आहे उचलायला.
तर जाऊ द्या, हा ड्रेस कसा दिसतोय ते सांगा मला. आवडला का तुम्हाला? मला तर असला ड्रेस बाहेरही घालून जाऊ वाटत नाही आणि ना व्हिडिओसाठी वापरू वाटत. कसं तरीच दिसतंय बाबा.
नाही बाबा, भारी दिसतंय हो.
हा खरंच. तर म्हणलं केक कापावा आता, पण मला असं वाटते की असं एकल टुक्यावानी काय केक कापावा, कोणी हाय बी नाही, कुठं जाव.
मम्मी, तुला काहीतरी एक आयडिया सांगू?
हां. हां.
लाईव्ह आता यायचं.
आता नाही लाईव्ह येणार मी. तर मी असा विचार केलेला आहे की लाईव्ह येईन ना तेव्हा केक कापीन.
असं.
म्हणजे आपली तशी पण रोज रात्री लाईव्ह होतेच. आज दुपारी लाईव्हच नाही झाली, दुपारी आराम केला आम्ही, कामालाही होते आज आम्हाला. तर असा विचार केला आहे की रात्री मी लाईव्ह येते ना 9 वाजता, तेव्हाच केक कापीन. म्हणजे कसं सगळेजण राहतील, छान सेलिब्रेशन होईल असं मला वाटतंय. त्याच्यामुळे आता मी पटकन इंस्टाग्रामवर आहेत ते व्हिडिओ काढून घेते आणि त्याच्यानंतर आपण मग आता किती टाईम राहिला अजून? चाला 5:30 वाजून राहिलेत आता. मला वाटलं लय उशीर झाला. तर असू द्या, काही का असो नाही, येऊ आपण लाईव्हला येऊ तेव्हा केक कापू. तर आता सध्या मी तुम्हाला थोडासा काहीतरी म्हणजे थोडंसं बोलणार आहे. पहिले मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढून घेते, मग बोलते. करा कंटिन्यू. तर छान छान व्हिडिओ काढले इंस्टाग्रामवर, बघा तुम्ही तिकडे जाऊन, आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण ते तुम्हाला बघायला भेटतीलच. तर बसली होती आता, फ्रीच आहे, टाईम कधी जातोय, 9 कधी वाजतात तेच बघत आहे मी. तर म्हणलं तोपर्यंत दोन शब्द मला बोलायचे होते. आता 35K complete झाले म्हणल्यावर मी म्हणजे शब्द सापडत नाही. एकतर सर्वात अगोदर त्यांचे आभार ज्यांनी सपोर्ट केला आहे, आणि सर्वात अगोदर त्याच्याही अगोदर त्यांचे आभार ज्यांनी मला इथं या स्टेजवर उभं केलं आहे की करिश्मा तू करू शकते, तू हार नको मानू. आणि लोकं काय खेचण्याचा प्रयत्न करतात. तर मला म्हणजे खूप खूप प्रयत्न केले लोकांनी की त्यांना असं वाटलं की हे आता यूट्यूब चॅनल बंद करून टाकणार, त्यानंतर ही कधीच यूट्यूबवर येणार नाही. आणि म्हणजे बरेच बरेच त्यांच्याकडून होतील तेवढे प्रयत्न केले बरं का. पण म्हणतात ना, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नाका पार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती. ज्या लोकांनी मला एवढं म्हणजे बदनाम केलं, बाप रे, भयंकर पद्धतीने होतं ते. हां, पुरावे काहीच नाही देऊ शकले त्या बदनामीचे, पण एवढं बदनाम केलं, एवढं एवढं इथपर्यंत की अक्षरशः लॉजिंग वगैरे काय काय काढलं.
पण माझं एकच म्हणणं आहे, शेवटी देव तारी त्याला कोण मारी. तुम्ही कितीही खालचे भुकलेत ना तरी तो वरचा बघून घेईल. आणि ज्या लोकांनी मला त्रास दिला ना, वाटायला नाही पाहिजे असं, पण लय मनाला शांती वाटते खरं. ज्या लोकांनी त्रास दिला त्यांना त्याच्या दुप्पट त्रास झाला आहे, हे बघून लय आनंद झाला मला. कारण ते म्हणतात ना, कर्मा is real, तर खरंच कर्म आहे आणि कर्म ते रिटर्न फिरून येतच. आपण जसं करू तसं भेटतं आपल्याला. तर भरपूर लोकांनी मला होईल तेवढे त्यांच्याकडून होईल तेवढे प्रयत्न केले की आता तरी खचेल, आता तरी, आणि अजूनही चालू आहे, अजूनही ते रोस्टिंग वगैरे आणि काय सारखं चालूच राहतं. यांचं मला नावं ठेवायचं, होईल तेवढं माझ्या याच्यामध्ये चुका शोधत बसायच्या, टपूनच बसलेले असतात. पण एवढंच वाटतं की दुसऱ्यांमध्ये काय कमी आहे, दुसरा काय चुका करतो हे बघण्यापेक्षा माणसाने स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि ज्या व्यक्तीने माझा चॅनल घालवला होता त्या व्यक्तीला भरपूर काही फेस करावं लागलं लाईफमध्ये नंतर, भरपूर काही. म्हणून म्हणते माणसाने अति करू नये, पण जाऊ द्या, ते शेवटी मारणाऱ्यापेक्षा देणारा ते म्हणतेच ना सर्वश्रेष्ठ असतो. तर ताईनी तर मला चॅनल म्हणजे माझी हिंमत पण नव्हती त्यावेळेस, मी एवढी खचून गेली होती, मला असं वाटत होतं की बस आता सगळं संपलं आणि मला नको आहे ते यूट्यूब सोशल मीडिया पण बंद करून द्यायची, पूर्ण कुठंच दिसायचं नाही. पण ताईने मला सांगितलं, करिश्मा हार मानू नको, खचून जाऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तू लढ, ये परत परत. त्यांनी मला चॅनल बनवायला लावला. आणि खरंच माधुरी ताई जर नसते आणि मी त्यांचं ऐकलं नसतं तर मी चॅनल म्हणजे आज नसतीच यूट्यूबवर. तेव्हाच मी विचार केला होता की ठीक आहे आता सगळं संपलं, फक्त एक ताईच्या चॅनलवर जाऊन मी लाईव्ह घेतली होती शेवटची, जेव्हा माझा चॅनल डिलीट झाला होता ना तेव्हा मी एक लाईव्ह घेतली होती, त्याच्यातून जे काही बोलायचं मला ते बोललीच होती. पण मला वाटलं नव्हतं की माझं परत म्हणजे यूट्यूब चॅनल क्रिएट केल्यावर एवढा सपोर्ट भेटेल किंवा एवढ्या कमी वेळात भेटेल. एकतर माझा जुना चॅनल जो होता तो 3 वर्ष लागले मला तेवढं करायला, पण हे एका वर्षाच्या आत तिथपर्यंत येईल मला असं वाटलंच नव्हतं. मला अजूनही स्वप्न वाटते, खरंच विश्वास बसत नाही. तुम्ही सगळ्यांनी एवढा सपोर्ट केला, एवढं समजून घेतलं, त्याबद्दल खरंच तुमचे मनावा तितके आभार कमी आहेत. खरंच शब्द नाहीत बोलायला. सेलिब्रेशन करायचं आहे, बघू आता टायमिंगची वाट बघते. 9 वाजले की आपण लाईव्हवरच सेलिब्रेशन करू, जेणेकरून सगळे असतील आणि मला पण छान वाटेल. तर माणसाने प्रयत्न करत राहा आणि हे छोटे मोठे जे कुत्रे आहेत ना भुकणारे, ते येतच राहतात आणि त्यांचं ऐकलं ना आपण तर आपण आहे तिथंच राहून जाऊ. त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालायचं असतं एवढंच मला वाटतं. आणि माधुरी ताईला परत एकदा माझ्याकडून खूप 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 धन्यवाद, कारण त्या नसत्या तर मी नसती असं वाटतंय मला. आणि त्यांनी जर सपोर्ट केला नसता तर माझा हा चॅनलसुद्धा नसता. पण मित्रांनो, वाईट एकाच गोष्टीचं वाटतं बरं का, की ज्यांना मी सर्वात जास्त आपलं मानलं होतं ना त्यांनी मला सर्वात जास्त परकेपणाची जाणीव करून दिली. आणि ते म्हणतात ना शेवटी आपले ते आपले असतात आणि सगळ्यांना आपलं करून कोणी आपलं होत नसतं, मोजके लोकं असतात जे निभावून जातात.
तर प्रत्येकाची लायकी नसते मानलेलं नातं निभवायची. भरपूर मी मानलं होतं, मला वाटलं की अरे ही माझी बहीण, हा माझा भाऊ, हे माझे गुरु, सगळ्यांनी धोका दिला, कोणीच मला समजून घेतलं नाही. जेव्हा की सर्वात जास्त क्लोज मी त्यांच्या होती. सर्वात असतं ना, आपण मनातल्या गोष्टी ज्या अशा असतात ज्या आपण दुसऱ्यांना म्हणजे सगळे समोर नाही शेअर करू शकत, ते आपण एकांतात शेअर करतो. का तर तिथून काहीतरी मार्गदर्शन भेटेल किंवा तेच एक व्यक्ती आहे आपण तिच्याजवळ शेअर करू शकतो. पण तीच व्यक्ती जेव्हा आपल्या पर्सनल लाईफचा बाजार मांडते ना सोशल मीडियावर, त्यावेळेस जो त्रास होतो ना, तो खरंच ज्यांनी अनुभवला आहे त्याला माहिती आहे. एखाद्या माणसाने जर आपल्याजवळ एवढ्या विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तर त्या अशा चव्हाट्यावर आणणं मला एवढं योग्य वाटत नाही. मलाही भरपूर गोष्टी माहिती होत्या, पण असं वाटतंय ना की पुढच्याने गू खाल्लं म्हणून आपण बी खायचं का? फक्त एवढंच वाटतं की जाऊ दे, आता जे काही झालं ते झालं, आता मला कोणाशी काही घेणंदेणं नाही. माझं चॅनल जिथं डिलीट झालं होतं तिथपर्यंत 10 महिन्यात, अक्षरशः 10 महिन्यात तिथपर्यंत आली मी. असंच तुमचं सगळ्यांचं प्रेम सपोर्ट कायम शेवटपर्यंत राहू द्या. आणि अजून काही नाही, अभी तो सुरुवात है नाही का, पिक्चर अभी बाकी है. तर भरपूर भरपूर काही आहे बोलण्यासारखं, पण मागचे दिवस नाही आठवायचे, कोणाला वाईट पण नाही बोलायचं, कोणाचं एवढं नाही हे करत बसायचं त्याच्यामुळे. पण एवढंच आहे की कोणाच्या पाठीवर लाथ द्या पण पोटावर नाही बरं का, नाहीतर मग आपल्याला कर्मा रिटर्न भेटतो आणि ते भेटलेलं आहे. ज्या लोकांनी मला त्रास दिला, माझा एवढा चॅनल गेला, म्हणजे गरज नव्हती, कारणच नव्हतं, म्हणजे चॅनल डिलीट करण्याचा काही विषयच नव्हता. आता पुढचा व्यक्ती जेव्हा एवढा बडबड करतोय म्हणल्यावर आपल्याला पण अधिकार आहेच की आपण त्याला रिप्लाय देऊ शकू, पण ते रिप्लाय त्या व्यक्तीला सहन होणार नाहीत म्हणून चॅनल डिलीट करणं हे कितपत योग्य आहे. तर असू द्या, शेवटी ज्याचे त्याचे कर्म. पण मी तर आली ना, जिथून मी थांबली होती तिथपर्यंत आली आणि इथून पुढं अजून पुढं जाणार. माझ्या यूट्यूब फॅमिलीचा तसंही नेहमी सपोर्ट आहे. बाकी जे कोणी नवीन असतील, ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील, सपोर्ट करावं वाटत असेल तर बिंदास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट राहू द्या. शेवटी काय, कोणाला त्रास देऊन, त्याला दुःख देऊन, त्याची ईर्ष्या करून, त्याच्यावर जळून काहीच फायदा नाही आहे. शेवटी त्याच्या नशिबातलं त्याला भेटणारच आहे. आपण कितीही खाली खेचण्याचा प्रयत्न केलो, कितीही संपवून टाकण्याचा प्रयत्न केला ना पुढच्याला, शेवटी त्याच्या नशिबात जे आहे तेच घडणार आहे, होणार आहे. त्यामुळं इतकं पण माणसाने असं एवढी पण खालची पातळी गाठू नये असं मला वाटतं. बोलायला गेलं तर लई आहे, पण कोणाला वाईट बोलण्यापेक्षा आपण आपल्या मार्गाने गेलेलं बरं आहे असं मला वाटतंय. तर तुम्ही सगळे हॅप्पी आहात ना? कोण कोण जुन्या चॅनलचं आहे सांगा बरं पटापटा. बरेच बरेच लोक जुन्या चॅनलचे आहेत, ज्यांना जेव्हा मी चॅनल क्रिएट केला होता तेव्हाच त्यांनी सबस्क्राईब, माझा एकही व्हिडिओ पडला नव्हता तेव्हा तर चॅनलवर. त्याला म्हणतात कट्टर. तर असेच कट्टर राहावा, नाहीतर काही काही लोकं भरपूर असे आहेत जे माझ्या लाईव्हला येऊन, माझ्या व्हिडिओवर येऊन छान छान कमेंट करायचे, माझ्याबद्दल छान छान बोलायचे, मला चांगला सपोर्ट करायचे. आणि नंतर हे ताटाटूट झाल्यानंतर, हे सगळे भांडणं झाल्यानंतर तर बापरे, काही लोकांनी तर जे एवढे कट्टर दिसत होते त्यांनी पार्टीच बदलली. आता त्यांचे नावं घेऊन उगाच आपलं तोंड नाही खराब करून घ्यायचं नाही का.
पण जाऊ द्या, ते म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, आने वाले को welcome, जाने वाले को भीड कम. चांगलं झालं, वाईट लोक आयुष्यातून निघून गेले तेव्हा आपली प्रगती झाली म्हणावं आणि पुढे जावं, नाही का? तर चला बोलील थोड्या वेळाने. आता आपण लाईव्ह आल्यावर केक कट करू तेव्हा चला. Welcome back. या सेलिब्रेशन करू आता आपण. हे बा इकडे केक काढून ठेवलेला आहे.
मला दाखव.
तुला बी दाखवते. मयंक बी राजा बनला ना, मला म्हणतो हे राणीसारखं घाल. तर हे पहा, हे माझ्या बर्थडेचा काढून ठेवला होता लई दिवसाचं.
दाखव ना मला.
काय म्हणतात याला, ताज. ये है सर का ताज, राणी का ताज.
मला दाखव.
<laughs> आणि हा इकडं राजा हे ना. तर मित्रांनो बापरे, तर आता आपण सेलिब्रेशन करणार आहोत, पण एक गडबड आहे की याच मोबाईलमध्ये लाईव्ह येऊन लाईव्ह चालू करून आपल्याला सेलिब्रेशन करायचं. मग मी व्हिडिओ कशी शूट करणार?
आयडिया, आयडिया.
पॉसिबल झालं तर या मोबाईलने व्हिडिओ शूट करते.
हे मोबाईल मध्ये लाईव्ह आहे, त्या मोबाईल मध्ये व्हिडिओ.
हां राहू दे. तर आता आपण सेलिब्रेशन तर करणार आहोत, पण तुम्हाला हा सेलिब्रेशन लाईव्हला बघायला भेटेल.
ऐक ना, तू माझ्या चॅनलवर लाईव्ह का नाही येत?
सो सेलिब्रेशन एकदा लाईव्ह होऊ दे. तर मित्रांनो चला आपण सेलिब्रेशन करू लाईव्हला आणि इकडे मग नंतर एकदा सेलिब्रेशन झालं की मग परत बोलू. करा कंटिन्यू. पॉसिबल झालं तर दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करून इथं ॲड करील आणि नाही पॉसिबल झालं तर मग ते लाईव्हला बघून घ्या तुम्ही, ठीक आहे. तर चला मग करा कंटिन्यू. तर मित्रांनो चला फायनली तुमच्या सगळ्यांचा प्रेम आशीर्वाद असंच राहू द्या आणि thank you so much परत एकदा की तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हे सगळं पॉसिबल झालं.
चालू स्टार्ट करू का व्हिडिओ? स्टार्ट करू?
स्टार्ट केलंय ना मी, चालू आहे का? दिसतीये सगळं व्यवस्थित क्लिअर?
हा दिसतंय दिसतंय दिसतंय. Happy birthday
अरे थांब ना. मित्रांनो त्याचा हॅपी बर्थडे आधीच कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन म्हणा. हॅपी बर्थडे म्हणू नका.
congratulation and celebration.
हा पेटू का?
1 2 3 start. पेटो.
हा चला तुमचं गाणं चालू द्या.
Happy birthday to you. Happy काय नाही होत. Happy birthday to you.
अरे कसं काय पेटते ते?
Happy birthday, happy birthday dear mummy.
Congratulation and celebration.
Happy birthday to you. Happy birthday dear mummy.
तर फ्रेंड्स हा सगळा सेलिब्रेशन तुम्हाला लाईव्हमध्ये बघायला भेटेलच. फॅमिलीसाठी आ करा सगळ्यांनी, केक घ्या. हा घ्या मयंक शेठ आ.
आ
Okay, thank you, thank you so much YouTube family. असंच प्रेम राहू द्या तुमचं आणि असंच सपोर्ट राहू द्या आम्हाला. आवाज येतो का? का म्यूट करून ठेवलाय, नाही तर बडबड बडबड करेन.
नाही म्यूट केला.
तर
आता बंद करू व्हिडिओ.
तुमचा घास तुमच्याकडून दिला ना.
अरे ह्यांना बी दे की. अरे युट्यूब फॅमिलीला हा
हा इकडे इकडे, अरे इकडे राहिला ना, इकडे व्हिडिओ चालू आहे. तर फ्रेंड फायनली अशा पद्धतीने आपलं सेलिब्रेशन झालेलं आहे. इकडे लाईव्ह चालू आहे, त्यामुळे मी लक्षच दिलं नाही इकडे व्हिडिओकडे.
हा
तर हा तुम्हाला सेलिब्रेशन लाईव्हमध्ये बघायला भेटेलच, पूर्ण दिसलं नसेल इथं तर.
बघ.
तर चला Thank you.
अरे, ह्यांना दे इकडे, इकडे.
अरे दिला ना. हा मित्रांनो, आ करा, आ.
हा, खाल्ला.
हा, खाल्ला का?
हा, आता बंद करू.
हां फ्रेंड्स, welcome back. प्यायचं पाणी आलं होतं, लाईव्ह घेतली, पाणी आणलंय जाऊन आणि आता आम्ही चाललोय दांडिया गरबा गरबा खेळायला तिकडं. तर आल्यावरच बोलू आता आपण. गरबा खेळायला चालली तर जाऊ द्या म्हणलं, आज 2 दिवस राहिले शेवटचे.
गरबा दाखवशील ना?
2 दिवस राहिले शेवटचे. तर आता हा ड्रेस वेअर केलता, हाच हाच ड्रेस वेअर करून चाललेली आहे.
आठवा दिवस आहे आज.
हा चला, सातवा दिवस आहे रे, 8, 9, 2च दिवस राहिले. तर आम्हाला इथं एक हे यात्रा आलेली आहे, ते यात्राला बी जायचं आहे. कधी जाणं होते काय माहिती, पावसा पाण्याने लयच वैतागवलं आहे.
9 तारीख झाली.
पाऊस गेला ना मग जाऊ आम्ही तिकडे. तर चला, आल्यावर बोलते. तर फ्रेंड्स, मला नंतर आठवलं मला दांडिया खेळायला जायचं होतं, त्याच्यामुळे लाईव्ह मग मी पटकन घेतली. लाईव्हमध्ये सेलिब्रेशन करून घेतलं. तसंही आमच्या दोघांमध्येच काय सेलिब्रेशन झालं असता, सगळे लाईव्हला होते, छान वाटलं. सेलिब्रेशन वगैरे केलं आणि डायरेक्ट गरबा खेळायला आलो. तर गरब्यामध्ये तसं मला काही एवढं इंटरेस्ट नाही, मला खेळता पण येत नाही. खास करून मी मयंकसाठी येत असते. तसंही 2-3 दिवस आम्ही घरीच होतो, त्याच्यामुळे म्हणलं चला शेवटचे 2 दिवस राहिले, एन्जॉय करून घेऊ द्या पोरांना. तर मयंक इथं फार दांडिया वगैरे खेळला, मस्त एन्जॉय केलं. आणि त्यानंतर इथं आहे ना अचानक एक पोरगी हरवली, कारण तुम्हीच बघा ना किती गर्दी आहे, बापरे.
त्यांच्यावरती यायचं आहे. विद्या चव्हाण या मुलीला व्यासपीठावर यायचं. या बहिणी इथं थांबलेल्या आहे.
आता एवढ्या गर्दीमध्ये लेकरांवर लक्ष ठेवायला पाहिजे का नाही बरं सांगा? किती गर्दी आहे ऑलरेडी. म्हणून मी मयंकचा काही हात सोडत नाही, तिथल्या तिथं उभी राहते. जिथं जातो तिथं त्याच्या मागं मागं जाते. मला तर काही खेळता येत नाही, त्याने एन्जॉय केला. मग आम्ही आलो डान्स वगैरे बघून, छोट्या छोट्या मुलांचे डान्स पण झाले. नंतर आलो घरी. तर अशा पद्धतीने आपला सेलिब्रेशन झालेला आहे 35Kबद्दल. परत एकदा जाता जाता सगळ्यांना thank you so much. असंच प्रेम आणि सपोर्ट कायम राहू द्या. कोणाच्या खाली खेचल्याने माणूस काही मागं जात नाही. शेवटी हातातलं हिसकावून घेऊ शकतो, पण नशिबातलं कोणाला हिसकावता येत नाही, बरोबर ना? तर चला मग फायनली तर आलो आम्ही घरी. आम्ही गेलो होतो गरबा खेळायला, मस्त गरबा खेळून आलो आणि पाऊस आला आणि पळत आलो बाबा निघून. तर पावसाने तर लईच कहर केलेला आहे. पाऊस काय आम्हाला धड खेळू बी देत नाही बघा. आणि पावसाने जिकडं तिकडं सगळ्यांचीच वाट लावलेली आहे. तर चला मग फायनली आता आलोय आम्ही घरी. आम्हाला 10:45 वाजले. उद्या
देवाला सांग की आहे, पाऊस येऊ नको दे.
हां, उद्या 12 वाजेपर्यंत आहे म्हणे, म्हणजे उद्याच्या दिवस आणि परवाच्या दिवस फुल परमिशन दिलेली आहे 12 वाजेपर्यंत. त्यामुळे उद्या 12 वाजेपर्यंत आम्ही थांबू तिकडे. तर 2 दिवस फुल एन्जॉय. मग झालं नवरात्री, मग दिवाळी. तर चला, आम्हाला दिवाळीचं पण आवरायचं आहे बाबा. आता 4-5 तारखेपासून काढेल मी.
दिवाळीमध्ये मी लय करणार.
4-5 तारखेपासून काढेल मी दिवाळीचा आवरायचा, आताच नाही, कारण आवरून ठेवा, अजून 21 तारीख लय लांब आहे, नाही का? तर चला मग, कसा वाटला सेलिब्रेशन मला नक्कीच सांगा. आणि हो, परत एकदा thank you so much सगळ्यांना. असंच प्रेम सपोर्ट राहू द्या. शेवटी कसं आहे, खाली खेचणारे खाली खेचतच राहतात, पण ज्याला पुढं जायचं ना तो कसा बी जातो, आहे की नाही? तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.